नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 6314 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी आवक आलेली 1054 क्विंटल, जास्तीत दर आहे 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2900 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 10,000 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3300 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी आवक आलेली 2985 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3650 रुपये क्विंटल.